इगतपुरी तालुक्यातील खडकेद या ठिकाणी आदिवासी विद्याप्रसारक समाज घोटी बुद्रुक शैक्षणिक संस्थेच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळेमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी मान्यवरांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नाशिक जिल्हा अध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, माजी आमदार शिवराम झोले, माजी प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, बाळासाहेब गाढवे, इगतपुरी तालुका अध्यक्ष पांडुरंग वारुंगसे, संतोष भोसले, सोशल मीडिया प्रमुख किरण मुसळे, गटप्रमुख वसंत भोसले, सामाजिक कार्यकर्ते रतन बांबळे, दुंदा जोशी, मुख्याध्यापक सुरेश निगळे, संतू भालेराव, तुषार देवरे, रोगेश नाठे, संजय काळे, भरत वाघ, पंढरीनाथ घोंगडे, ईश्वर बच्छाव, विठ्ठल खतेले, राजेश मोहिते, भाऊराव रोंगटे, अधीक्षिका शुभांगी पाटील, प्रवीण धांदवड, गोरख जाधव, उल्हास वाघ, वर्षा नाथ, नंदा अकोटकर, कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक भाऊराव रोंगटे यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक सुरेश निगळे यांनी मानले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांच्या सहकार्यातून तालुक्यामध्ये दहा हजार वृक्षांची लागवड करण्यात आली. या सप्ताहामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर, मार्गदर्शन उपचार शिबिर, रक्तदान शिबिर, महिला बचत गट यांना सुरक्षितता, आरोग्य, रोजगार, शासकीय योजना याबाबत मार्गदर्शन कार्यक्रम, शेतकऱ्यांना पीक विमा शासकीय योजनाबाबत प्रसिद्धी करण्यात आली आहे. गाव तिथे वृक्षारोपण, रुग्णालयमध्ये फळं वाटप आणि हे कार्यक्रम करण्यात आले. सप्ताहामध्ये विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं तालुका अध्यक्ष पांडुरंग वारुंगसे यांनी सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ह्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा आज वाढदिवस साजरा होतोय पुरा महाराष्ट्रभर. आणि त्यानिमित्ताने या इगतपुरी तालुक्यामध्ये इथं कार्यक्षम असे आमदार हिरामनजी खोसकर साहेब असतील किंवा इकडनं माणिकरावजी कोकाटे साहेब नामदार असतील. आजच्या या सगळा उपक्रम वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, मोफत आरोग्य तपासणी असेल किंवा कॉलेजच्या माध्यमिक शाळेंच्या मुलींना एक मार्गदर्शन तत्वपर आज सुद्धा चांगलं या ठिकाणी वेगवेगळे शिबिरं घेण्यात आलेले. दिवसभराचा हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. आताच सुद्धा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यासाठी या इगतपुरी त्र्यंबकचे माजी आमदार झोले साहेब आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशचे सरचिटणीस गोरखजी बोडके आहेत, तालुका अध्यक्ष पांडुरंगी वारुंगसे, आमचे सहकारी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सुद्धा गाढवे या ठिकाणी आहेत. पंचक्रोशीतील सर्वच कार्यकर्ते आणि शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग या ठिकाणी आहे. तर अतिशय चांगला आणि महाराष्ट्रामध्ये चांगलं काम केलेल्या वाढदिवसाच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्याचा आणि त्यातले त्यात इगतपुरी तालुक्याचा उल्लेख होईल असं सकाळपासून काम चालू आहे. आणि विशेष करून ह्या आमदारांनी, आमदार हिरामन खोसकर यांनी दोन्ही तालुक्यांमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये स्वतः वृक्ष देऊन आणि सगळी सुविधा करून ग्रामपंचायत आणि शाळा असं समन्वय साधून प्रत्येक गावामध्ये वृक्षारोपण पन्नास, शंभर, दोनशे झाडाची या ठिकाणी आज लागण चालवली आहे. तर अतिशय निसर्गाच्या साध्या सानिध्यात राहणाऱ्या आणि मानवाच्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब असणारा असा वृक्षारोपण कार्यक्रम आमदारांनी चांगल्या प्रमाणे, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवला, त्याबद्दल आमदारांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि एक कार्यक्षम आमदार म्हणून त्या हिरामन खोसकर साहेबांची ओळख आहे. खरं तर झोले साहेब, तुमच्या या पंचक्रोशीत येऊन निसर्गरम्य वातावरणात आम्हाला सुद्धा संधी वृक्षारोपणाची मिळाली, त्याबद्दल तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो. आणि इथून पुढं असंच विकासाच्या कामामध्ये आणि सर्वसामान्य जनतेच्या सेवामध्ये आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे आमदार मंत्री राहतील अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.